नमस्कार मंडळींनो, तर आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्रीयन पद्धतीत साधी सोपी Pithla Bhakri. ठेचा बनवणार आहोत. लसूण, मिरची आणि आलं आणि थोडं जिरं घेऊन आपण याची जाडसर पेस्ट बनवून घेणार आहोत. चला तर आपण सुरुवात करूया आता पिठलं बनवायला. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून घेतले. कढई गरम झाली की आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. तर आपली कढई गरम झाली आहे, आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहोत. तेल थोडं जास्तच टाकायचं. तेल गरम झाले, आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेणार आहोत. मोहरी तडतडली की आपण जिरं टाकून घेणार आहोत. आपली मोहरी तडतडली आहे, आता आपण जिरं टाकून घेणार आहोत. थोडंसं कढीपत्ता टाकून घेणार आहोत आणि चिरलेले दोन कांदे घेतले. आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आपला कांदा लालसर होईपर्यंत आपण बेसन पाण्यामध्ये भिजून घेणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी बेसन घेतलं आहे. आपण बेसन पाण्यामध्ये भिजून घेणार आहोत. आपलं बेसन पाण्यामध्ये भिजून झालेलं आहे. आता आपण कांद्यामध्ये हिंग टाकून घेऊया एक चमचा. आलं, लसूण, मिरची आणि जिऱ्याची जी पेस्ट बनवली आहे ती आपण टाकून घेणार आहोत. ती पेस्ट आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. आपले आलं लसूण व्यवस्थित परतवून झाले. आता आपण हळद टाकून घेणार आहोत एक चमचा. चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत. हे आपण बेसन पाण्यामध्ये भिजवून घेतलं होतं, ते आपण आता फोडणीमध्ये टाकणार आहोत. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवून घेणार आहोत. आता आपण झाकण काढून थोडं चेक करून घेऊया आपलं पिठलं शिजले की नाही. कढईला आपलं बेसन चिकटत नाही, याचा अर्थ आपलं बेसन छानपैकी शिजून झालेलं आहे. तर आपण त्याच्यावर आता कोथिंबीर टाकून घेणार आहोत.
आपलं बेसन व्यवस्थित शिजून झालेलं आहे. खाण्यासाठी तयार आहे आपलं महाराष्ट्रीयन पद्धतीतला पिठलं. आता आपण पिठल्यासोबत खाण्यासाठी भाकरी बनवणार आहोत. Jwarichi Bhakri बनवते आपण. त्याच्यात मी उकळलेलं पाणी टाकले. आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता आपलं पीठ व्यवस्थित मळून झालंय. आता आपण भाकरी बनवायला सुरुवात करूया. हे मी थोडं सुकं पीठ घेतलंय. आपली भाकरी बनवून तयार आहे. आपण आता आपला तवा गरम झालाय, आता आपण भाकरी टाकून घेणार आहोत. भाकरीला वरून पाणी लावून घेणार आहोत. पाणी हे सुकत आले तर आपण भाकरी पलटवून घेणार आहोत. आता आपण भाकरी पलटवून घेणार आहोत. भाकरी छानपैकी फुगलेली आहे. भाकरी तयार झाली. आपल्या मिरच्या, शेंगदाणे आणि लसूण व्यवस्थित परतून झाले. आता आपण हे मिक्सरला ओबडधोबड वाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपली Pithla Bhakri किती सुंदर झालेली आहे. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.